dindori पिंपळगाव रोडवर पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ चिंचखेड हद्दीत टोमॅटोनं भरलेला आयशर ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीत असलेल्या डाव्या साईडच्या व्यक्तीला दुखापत झाली आहे. आयशर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतून दिंडोरीकडे जात होता. पावसामुळे हा रस्ता खराब झाला असून या रस्त्यावर दररोज एखादा अपघात घडत असल्याची माहिती येथील स्थानिकांनी दिली आहे. हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचं यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आले. रस्त्याची रुंदी कमी असून दोन वाहनं क्रॉसिंगसाठी अवघड आहेत. रस्ता अर्ध्या बाजूनं एक ते दीड फूट खचला असून वाहनं पलटी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं याकडे लक्ष घालून रस्ता दुरुस्तीची मागणी करण्यात येत आहे.
अ, ही ग- घटना होण्याचा कारण फक्त या रस्त्याची असे असलेली दुरावस्था आणि या या रस्त्याला पडलेले दोन ते तीन फुटाचे खड्डे, याच्यामुळं वारंवार अशा गाडी पलटी होण्याच्या घटना होतात आणि ज्या ज्या शेजा शेजारी जे शेतकरी आहेत त्यांचे होणारे नुकसान याला कारणीभूत अ, हे रस्ते कॉन्ट्रॅक्टर किंवा कोणी जे असेल याच्यावर कारवाई व्हावी आणि हे रस्ते लवकरात लवकर अ, दुरुस्त करावे.
की साधारणतः दिवस अं, किती अपघात होत असतात
दिवसभरात एक एखादा तरी होतो.
दिवसभरात?
हो.
हे रस्ते जे एक दोन तीन फूट जवळपास खचलेले, हे हेच कारण आहे मुख्य.
हो, हेच कारण मुख्य आहे.
गाडी लोलली पाहिजे नाही. ही अशी खिडकी घालत नाही ती एखादी.
तो म्हणे डायरेक्ट ट्रेन पाठवा म्हटलं डायरेक्ट पाठवावं लागेल.
जोपुळ पिंपळगाव रस्त्याची अवस्था.